कारण आपल्या मोर्चाला उशीर होत आहे. सकाळपासून आपली मोर्चेकरी मंडळी गावातून निघालेली आहे. शंभर लोकप्रतिनिधी आपल्या मोर या व्यासपीठावर असतील आणि सगळ्यांना बोलणं शक्य नाही, म्हणून तुम्ही सहभागी झालेला आहात. याच्यामध्ये तुमच्या भावना मोर्चेकरांना कळालेल्या आहेत, गोष्टीची जाण आहे, याच्याबद्दलचं ज्ञान आहे. जो अन्याय अत्याचार तुम्ही त्यांनी शब्दामध्ये बांधलेला आहे त्यांना ते माहीत आहे. अशी मंडळी तिथं
सर्व समाजातील सर्व धर्माचे प्रतिनिधी आपल्या समोर आपल्या या मोर्चामध्ये एक सामान्य मराठा म्हणून आपण बोलत आहोत. प्रत्येकाने स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय देण्यासाठी सामान्य.
पक्षीयांच्या वतीने परभणी शहरात संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, मुख्य सूत्रधारास अटक करून मो नार्को टेस्ट करण्याच्या मागणीसाठी भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात पक्षात परभणीचे खासदार संजय जाधव, आमदार राहुल पाटील, आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासह मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील सह आजी माजी नेते पदाधिकारी यात सहभागी झाले होते. बोलताना जरांगे पाटील म्हणाले की या प्रकरणात धनंजय मुंडेचं थोडाही नाव जरी आलं तर आपण त्यांना राज्यात फिरू देणार नाही. यापुढं मराठा समाजावर अन्याय झाला तर जशाला तसं उत्तर दिलं जाईल. काय म्हणाले जरांगे पाटील पाहूया.
आम्ही करतो तो जातीवाद म्हणताय. संतोष भैया देशमुखांना जर आम्ही न्याय मागितला तर आम्हाला जातीवादी म्हणता. ही तुमची कोणती भाषा आहे? हे नवीन षडयंत्र सुरू झालंय. आपण जर संतोष भैयाकडून बोललो आपल्याला म्हणते हे जातीवाद करायला लागले.
हे तुम्ही नवीन शब्द आणि षडयंत्र आणलंय. आम्ही संतोष भैयाकून बोललो की आम्ही जातीवादी, आणि तुम्ही आरोपीला सांभाळतात ते काय? तुम्ही आरोपीला गाड्यात घेऊन पळतात ते काय? आणि संतोष भैयाला क्रूरपणे तुम्ही मारलं तो जातीवाद नाहीये का? आम्ही आरक्षण मागितलं की आम्ही जातीवादी, आणि तुम्ही कोणाचाही वरबडून खाताय मग तुम्ही जातीवादी नाही. यांना काय म्हणायचं ते म्हणू द्या. इथून पुढच्या काळात आपण सावध राहा. जर या समाजावर अन्याय व्हायला लागला तर आपल्याला सुद्धा गावात यांना घरात घुसून बाहेर काढावं लागणार आहे. नाविलाज आहे आपला, आपला नाविलाज आहे. आपल्या लेकराचे जर तुकडे होणार असले तर सहन करायची सुद्धा काही परिसीमा असती. कोणते मराठी आहेत आपण? आपणच आता संयम का बाळगायचा? जर पुढच्या काळात आपल्या समाजावरती आणि माता माऊलीवरती हल्ले झाले तर उत्तर जशाला तसाच द्यायचा. आपण हटायचं नाही. समाज जगणार नाही, तुम्हाला सांगतो, आपण साथ दिली नाही तर. आपण जर आपल्या समाजाच्या पाठीशी खंबीर उभा राहिलं नाही तर आपला समाज जगणार नाही. ठामपणाने उभा राहा. ते संदीप क्षीरसागर ओबीसीचे कचा कच घोलेला इथे होऊन जाऊ द्या. त्या अण्णाला तर सुंबरच नाही राहिलं. ते तर असं खेची देत, वेगळंच खेची देत कसलं गण असल्याच पाहिजेत राव. हे असाचा विषय नाही, हे असलेच पाहिजेत. यांच्या मुंडक्यावर पाय देणारे असलेच पाहिजेत. यालाच मराठी म्हणतात. जो आमदार तो कुठल्याही पक्षाचा असू द्या, महायुती असू द्या नाही तर महाविकास आघाडी असू द्या, जो आपल्या बाजूला बोलन या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी त्याच्या पाठीमागं ठाम उभं राहायचं, त्याला उघडं पडू द्यायचं नाही. नेतृत्व फितृत्व जाऊ द्या खड्ड्यात तिकडं. समाजाच्या बाजूनं त्यांनी तापद देऊन दे डबल, मग त्यांना कचका कळण परभणी कशाला म्हणतात आणि धाराशिव कशाला म्हणतात. हा, दांडे मूळच तर मागं सरकत नाहीत. मग आम्ही हा यांना करू देच आता. यांनी फक्त देशमुख कुटुंबियाला डबल त्रास द्याव द्या, मग यांना काचका सांगूच आता. यांना त्याचा थोडं सापडून द्या, त्याला थोडं सापडून द्या, त्याला सुद्धा वाजवतो मी, त्यालाही सोडित नाही. आपलं ना डायरेक्ट नाव असतं, आपल्या ते दाटोमोठी नाव नसतं त्यांच्यासारखं, आकान बोकान हाकीनन फाकीनन. आपण असल्या अंदाजे नाव नाही घेत. उलसिक सापडा की डायरेक्ट नाव. आणि त्यांनी मध्ये नाही टाकला की त्याला आम्ही राज्यातच नाही फिरून देत. हा, त्याला राज्यात फिरून देत नाही. तो फक्त थोडा बी तो धनंजय मुंडे याचा सापडू द्या किंवा क्ल्यू मिळू द्या, याला राज्यातच फिरू देत नाहीत आपण. यांना सुट्टीच नाही आता. तुम्ही धनंजय देशमुखला धमक्या द्या.